नमस्कार महाराष्ट्रातील तमाम कर्मचारी बंधू भगिनींनो, तुमच्याकरिता अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. राज्यातील या कर्मचाऱ्यांना पेन्शन योजनामध्ये परत सुधारणा करण्याचा GR 27 September 2024 रोजी पारित झालेला आहे. सविस्तर जाणून घेऊया. व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल प्लीज सबस्क्राईब करा आणि गरजूंना व्हिडिओ प्लीज शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. राज्यातील कर्मचाऱ्यांना अंशदान निवृत्तीवेतन योजना DCPS योजना चालू आहे. अशा कर्मचाऱ्यांना NPS pension योजना लागू करण्याबाबत राज्य शासनाच्या इतर मागास बहुजन कल्याण विभागामार्फत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. 27 सप्टेंबर 2024 निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार राज्यातील अनुदानित विमुक्त जाती विद्यानिकेतन तसेच ऊसतोड कामगाराच्या मुलांसाठी आश्रमशाळा, निवासी शाळा तसेच इतर मागासवर्ग त्याचबरोबर विशेष मागास प्रवर्गाच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक निवासी शाळांमधील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी ज्यांची नियुक्ती 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर झाली आहे, अशा कर्मचाऱ्यांना राज्य सरकारची परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना लागू करण्यात आलेली होती. अशा शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना आता राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली NPS लागू करण्यात येत आहे. सदर पेन्शन योजना केवळ नियमित तसेच मान्यताप्राप्त पदावर नियुक्त शिक्षक, शिक्षण कर्मचाऱ्यांना लागू करण्यात येणार आहे. यामध्ये कंत्राटी तत्वावरील अथवा रोजंदारी अशा पद्धतीने नियुक्तीवरील पदांना लागू करण्यात येणार नाही. या संदर्भातील खातरजमा करण्याची जबाबदारी संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांची असणार आहे. परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना लागू असून देखील सदर योजनेअंतर्गत दिनांक 25 डिसेंबर 2024पर्यंत सहभागी न झालेल्या कर्मचाऱ्यांची नोंदणी थेट NPS प्रणालीमध्ये करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. सदर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना लागू करण्यात येणाऱ्या राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीची अंमलबजावणी करण्याकरिता सदर शासन निर्णयामध्ये कार्यपद्धतीचा अवलंब करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. यामुळे वरील नमूद शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना लागू केल्याने निवृत्तीनंतर अंशदान निवृत्तीवेतन योजनेपेक्षा अधिक पेन्शन मिळण्याचा पर्याय उपलब्ध झाला आहे. यापुढील सविस्तर शासन निर्णय मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, आपण बघू शकता, वाचू शकता. तर बंधूंनो, हा आहे त्याचा सविस्तर शासन निर्णय. तुम्ही स्किप करून याला वाचू शकता आणि याबद्दल काही शंका असल्या तर नक्की तुम्ही कमेंट्स करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर मंडळी, परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.